शेतकरी बंधूंनो, माझे नाव राहुल चौहान. स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आलेलो आहे आज मोसंबी या विषयामध्ये. मोसंबीबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. आपण जर माझे व्हिडिओ लगातार बघत असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. यामुळे होते काय तर आम्हाला म्हणजे उत्पन्न प्रेरित होते की नवीन व्हिडिओ बनवण्याची ताकद आमच्यात येते. यासाठी आपण व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करावे. आता आपण बोलूया मोसंबीविषयी. मोसंबीला सर्वात प्रथम तर जमीन कोणती असावी? जमीन ही आपली हलकी किंवा मध्यम जमीन ही मोसंबीला फारपणे सूट होते. आणि मोसंबी लावताना सर्वप्रथम गोष्ट कोणती करावी तर सॉईल टेस्ट ही करावी. सॉईलमध्ये आपला 17%च्या वरती चुना नसावा. चुना असलेली जमिनीत काय होतं तर न्यूट्रिएंट अपटेक होत नाही, झाडाला पाहिजे ते अन्नद्रव्य आपल्याला भेटत नाही. आणि जी सेटिंग म्हणतो आपण नंतर, मोसंबीत येणारी सर्वात मोठा प्रॉब्लेम कोणता तर फुलगळीचा आणि सेटिंग न होणे. या प्रॉब्लेमबद्दल मी पुढे बोलणारच आहे, पण यासाठी सर्वप्रथम आपण लावावे का लागवडीपासून ते थेट काढणीपर्यंत मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण मार्गदर्शन आज देणार आहे. तरी आपण जमीन निवडताना त्यात चुन्याचे प्रमाण हे 17%पेक्षा कमी असावे आणि जर आपलं जर 17% जर चून खडी असेल तर आपली फ्रूट सेटिंग होणार नाही, ही आपण काळजी घ्यावी. आणि आपण ज्यावेळेस लावतो तर हे अंतर कसं असावं, आपण जी माझ्या मागं बाग बघताय हिचं अंतर 15 बाय 15 म्हणजे रोमधलं डिस्टन्स हे 15 फीट आणि झाड ते प्लांट टू प्लांट डिस्टन्स हे 15 फीट ठेवण्यात आलेलं आहे. आता नवीन पद्धतीने आपण 20 बाय 10 यावर सुद्धा लागवड करू शकतो आणि 18 बाय 18 असे सुद्धा अंतर आहे. अंतर जास्त ठेवण्याचे कारण म्हणजे हे झाड हे मोसंबीचे पूर्ण आयुष्य हे 30 वर्षाचं आहे. याची लाईफ सायकल फार मोठी असल्यामुळे आपण जे अंतर आहे हे जास्तीत जास्त ठेवावे, कारण की झाडाला हवा मिळावी, अन्नद्रव्य मिळावे, यासाठी आपण मोसंबीची जी जागा म्हणजे जे अंतर आहे ते जास्त ठेवावे. सर्वप्रथम आपण लागवड करताना जे खड्डे आहे ते 1 मीटर 1 बाय 1 बाय 1 म्हणजे असं खड्डं खोदून घ्यावे. 1 मीटर रुंदी, 1 मीटर खोली आणि 1 मीटर लांबीचे. त्यामध्ये आपण जर मुरुम नसेल आपल्या जमिनीत वरच्या साईडला तर आपण मुरुम भरून घ्यावा, कारण की जे मोसंबी या पिकाला खालती जर काळी माती असेल पूर्ण, म्हणजे पाण्याचा जास्त प्रादुर्भाव जर असेल आपल्या जमिनीत, पाणी जर धरून ठेवत असेल जमीन किंवा वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जर आपल्या जमिनीची जास्त असेल तर मोसंबी तिथे जास्त जमत नाही. त्यामुळे आपण मुरुम हे खाली खड्ड्यात भरून घ्यावे. त्यानंतर शेणखत आणि आपण मोसंबीची ही घन लागवड करावी. यासाठी आता सर्वप्रथम आपण लागवड केल्यानंतर मोसंबी आपल्याला उत्पादन केव्हा देते? आपल्याला मोसंबीचे उत्पादन हे 5 वर्षानंतर चालू होते. 5 वर्षाच्या नंतर आपल्याला मोसंबीमध्ये फ्लावरिंग म्हणा, सेटिंग म्हणा हे चालू होते. मग 5 वर्षात आपण कोणकोणत्या प्रॅक्टिस करायला पाहिजे की आपण जेव्हा लागवड करतो, लागवड करून आपण सर्व शेतकरी बांधव मोसंबी या पिकाला तसेच सोडून देतो. असे करून कधीही चालत नाही शेतकरी मित्रांनो. आपण ज्यावेळेस मोसंबीची लागवड करत असतो तर मुख्य पीक आपलं मोसंबी आहे हे आपण लक्षात ठेवावं. नाहीतर काही शेतकरी काय करतात, आपण ज्यावेळेस मोसंबी लागवड करतो पहिले आपल्या जमिनीत कपाशी लागवड लावलेली असेल त्यामध्येच आपण आराखडा करून मोसंबी लावत असतो. पण शेतकरी मित्रांनो, हे योग्य नाही. आपण जर मोसंबी लावायची तर सर्वप्रथम ती जमीन खाली असावी, नांगराट वगैरे व्यवस्थित करून तिथली बुरशी पूर्णपणे नष्ट करावी, तेव्हाच आपण लागवड ही मोसंबीची करावी, कारण की याच्याकरता आपली जे झाडाचं आयुष्य आहे 30 वर्षाचं, हे लवकर खराब होऊ नये, यामुळे आपण जी जमीन आहे ही सर्वप्रथम चांगली निवडावी. नंतर आपण याला न्यूट्रिएंट कोणकोणते द्यावे किंवा 5 वर्षात आपण खताचा डोस कोणकोणता भरावा. तर सर्वप्रथम मी शेतकरी बांधवांना सांगेल की आपण यामध्ये सर्वात जास्त उपयोग कशाचा करावा, तर घरच्या आपल्या शेणखताचा वापर जास्तीत जास्त करावा व निंबोळी पेंड. कारण की सर्वप्रथम आपल्याला जे NPK ते आपल्या सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणा किंवा NPK म्हणा, ते आपल्याला शेणखतातून भेटत असताना आपण जेव्हा बेसळ डोस हे पिकाला देत असतो, त्यामुळे त्यात स्टोरेज हे निर्माण होतं. ज्यावेळेस आपल्या झाडाला नंतर माल हा बघायला भेटतो, त्यावेळेस आपल्याला कोणतीही अडचण सेटिंगमध्ये म्हणा ही बघवत नाही, जाणवत नाही. आणि आपले जे मोसंबी पिवळी पडते सुरुवातीच्या स्टेजेसला, आपण ज्यावेळेस मोसंबी लावतो तर ती पिवळी का पडते, तर आपलं जे खोड आहे आपण जे लावतो ते पूर्णपणे आपण पॅक करून टाकतो. शेतकरी बांधवांनो, हे खोड पूर्णपणे उघडं असावं आणि याला पेस्टिंग करावी. आपण मोसंबी धारक कधीच आपण पेस्टिंग ही मोसंबीच्या बागेला करत नाही. आता ही जी मोसंबी बघताय आपण, याला सुद्धा पेस्टिंग केलेली नाही. आणि झाडा या ज्या खोडाच्या शेजारी फायटोपथेरा नावाची बुरशी ही पूर्णपणे निर्माण होत असते आणि पूर्णपणे आपल्या मोसंबी पिकाला खाऊन टाकते. यामुळे खोडं हे खोदून घ्यावे, त्यानंतर त्यांना बोर्डच्या साहाय्याने 2-3 वेळेस धुवून घ्यावे. आपल्या पिवळेपणा पूर्णपणे नष्ट होईल. यो पिवळेपणा न्यूट्रिएंटची डिफिशियन्सी नसून खोडापासून जेवढं आपलं न्यूट्रिएंट वरती जातं ते स्टॉप होतं, त्यामुळे आपल्याला पिवळेपणाचे कारणं हे मोसंबीमध्ये जास्त बघायला भेटतात. आता मोसंबीच्या मी तुम्हाला पाण्याचे नियोजन सांगतो. आपण जर बाग म्हणजे पहिले तर बोलूया की बहार, मोसंबीमध्ये कोणकोणते बहार आपण धरू शकतो. मोसंबीमध्ये मेनली म्हणजे 2 बहार आहे, एक आंब्या बहार आणि एक मृग बहार. जास्तीत जास्त 70% शेतकरी बांधव हे आंब्या बहाराची तयारी करत असतात. आंब्या बहाराची तयारी का, तर आंब्या बहाराला जास्तीत जास्त भाव हा भेटत असतो. कारण की मृग जो बहार आहे तो शेतकरी मित्रांनो फेब्रुवारी महिन्यात आपल्याला मालं त्याचे तोडणीला येतात आणि फेब्रुवारी महिन्यातच द्राक्षसुद्धा आपल्याला मार्केटमध्ये बघायला भेटतात. यामुळे मोसंबीचा जे आपल्याला जे हवे ते भाव आपल्याला भेटत नाही. हवे ते भाव म्हणण्यापेक्षा आपणच मोसंबीचे भाव खाली पाडतो, कारण की आपण स्वतःसुद्धा मोसंबी तितकी खात नाही. शेतकरी बांधवांनो, मोसंबीचे अत्यंत असे अनेक फायदे आहे. मोसंबीतून सगळ्यात जास्त व्हिटॅमिन C, BP, कॅन्सरच्या गाठीसुद्धा फोडतं. आणि सकाळच्या ब्रेकफास्टला जे मोठे लोक आहेत ते मोसंबीच्या ज्यूसचा वापर करतात. आता विषय दुसरा की आंब्या बहार, आंब्या बहाराची जी तयारी करतो आपण, आंब्या बहारला जे व्यापारी आपले ते मिठा बहार म्हणतात. मिठा बहार का, तर याचे आंब्या बहाराचे जे फळं आहे पूर्णपणे यात मिठासपणा असतो आणि मृग बहाराचे जे फळं आहे ते खट्टा लागतात, म्हणजे आपल्याला आंबट लागतात, त्यामुळे आपण त्याला खट्टा बहार म्हणतो. आता शेतकरी बांधवांना जर मेमध्ये आपलं जर पाणी पुरत असेल तर नक्कीच आपण आंब्या बहाराची तयारी करावी, कारण की आपल्याला दसरा ते दिवाळी या फेजेसमध्ये मोसंबीमध्ये भाव हा चांगल्यापणे भेटतो.
2007मध्ये 27,000 रुपये टन एकरी मोसंबी ही गेली होती. त्यावेळेस हा विक्रमी उत्पादन काही शेतकऱ्यांनी घेतले आणि नंतर आपण मोसंबीकडे जास्त लक्ष देत नाही किंवा दुर्लक्षित करतो. आपण मोसंबी या पिकाला असे समजतो की आपल्याकडे करायला काही नाही म्हणून आपण त्या वावरात मोसंबी लावून देतो. असं नाही शेतकरी बांधवांनो, मोसंबी हे असं पीक आहे, 5 वर्षानंतर जेव्हा आपल्याला सेटिंग होते त्यानंतर आपण हवं तेवढा माल या झाडाकडून घेऊ शकतो. एक झाड आपल्याला 1.5 क्विंटलपर्यंत माल हे देऊ शकतं. आंब्या बहाराची तयारी करत असताना आपण 1 नोव्हेंबर किंवा ऑक्टोबरच्या शेवटच्या महिन्यात आपण पाणी बंद करावे. पाणी बंद करत असताना पाणी बंद करण्याचे काही नियम आहे. ते पाणी बंद आपण कसे करावे? एकदम आपण कोणत्याही झाडाचा ताण किंवा हे करू नये, म्हणजे पाणी बंद करू नये. त्याला पाणी बंद करताना पहिले सुरुवातीला 40 लिटर पाणी द्यावे, त्यानंतर 30 लिटर पाणी द्यावे, त्यानंतर 20 लिटर पाणी, त्यानंतर 10 लिटर पाणी, असे पाणी तोडता तोडता आपण पाणी हे तोडायचं आहे. कारण की झाडाला पूर्णपणे शॉक हा बसला नाही पाहिजे. त्यामुळे आपण पाणी तोडत असताना हे लक्षात ठेवावे. नंतर पाणी तोडले तर नोव्हेंबर ते डिसेंबर पूर्णपणे आपला झाड हे ताणावर येतं. ताण कशामुळे कळतो? जे शेतकरी बांधव आपल्या बागेत दररोज येत असतील त्यांना हा ताण लगेच कळतो. झाडाचे जे पानं आहे हे पूर्णपणे गुंडाळल्या जातं. आपण हा भाग बघताय, याचे पूर्णपणे आता पानगळ ही होत आहे. आपण जमिनीवर बघू शकता, पूर्णपणे पाल्यांचा सडा पडलेला आहे. असं आपल्याला मोसंबी बागेत बघायला भेटतं. पानगळ ही 20 ते 25% कशी होते आणि ती कशी ओळखायची, तर आपल्याला जमिनीवरती हे मोसंबी हे जे झाड आहे हे पूर्णपणे सदाबहारी झाड आहे. यामुळे जे मोसंबीचे जे पानं आहे ते पूर्णपणे जमिनीवर पडतात. यावरून आपण समजून घ्यावे की मोसंबी ही ताणावर आलेली आहे. त्यानंतर आपण मोसंबी ताणावर आल्याच्या नंतर आपण लिहोसिन या घटकाचा 2 ml या प्रमाणे वापर करावा. नंतर आपण पाणी जेव्हा म्हणजे पाणी बागेला देतो जानेवारीमध्ये, तर पाणी देत असताना आपण जसं आपण पाणी तोडलं त्याचप्रमाणे आपल्याला पाणी देणे हे सुरू करायचे आहे. तर कसे, तर सुरुवातीला 10 लिटर, नंतर 20 लिटर, हे प्रमाण मी जे सांगत आहे ते झाडाप्रमाणे सांगत आहे. आणि याचा हिशोब आपण ड्रीपच्या सहाय्याने सुद्धा घेऊ शकतो. म्हणजे आपल्याला ड्रीपने माहीत आहे कोणत्या होलने किती आपल्याला पाणी झाडाला जाते. त्यामुळे पहिले 10 लिटर, नंतर 20, नंतर 30, नंतर 40 याप्रमाणे आपल्याला पाणी देत हे चालायचं आहे. एकदमच आपण पाट पाणी सोडू नये. पाण्याला अत्यंत संवेदनशील हे झाड आहे मोसंबी. यात जर जास्त पाणी झालं, खोडाला जर आपलं पाणी गेलं, काही शेतकरी बांधव म्हणता आम्ही पाट पाणी सोडतो, जेव्हा पाटाला पाणी येतं तर डायरेक्ट आपण पाणी सोडत असतो. हे चुकीची पद्धत आहे शेतकरी मित्रांनो. आपण जे पाट पाणी सोडतो ते पूर्णपणे आपल्या खोडाला लागतं आणि मोसंबी हे पीक अतिसंवेदनशील असल्यामुळे येथून फायटोप्थेरा नावाची बुरशी हे तयार होते आणि आपलं पूर्णपणे जे मोसंबीचे झाड आहे पूर्णपणे म्हणजे त्याची लाईफ ही पूर्णपणे कमी होऊन जाते. आणि फ्लावरंग म्हणजे जे नंतर फ्लावर गळ म्हणा किंवा फुलगळ म्हणा आपल्याला ही जास्त प्रमाणात बघायला भेटते.
आपण ज्यावेळेस जानेवारीत पाणी देतो त्यानंतरची प्रोसेस आपण ज्यावेळेस पाणी दिलं त्यानंतर आपल्याला 21व्या दिवसात फुल दिसायला भेटतं. आपण जर संध्याकाळच्या 4 वाजेच्या या टायमाला जर आपण बागेत आलो तर एकदम मोगराचा जसा वास येतो, सुगंध येतो, तसा सुगंध आपल्याला मोसंबी बागेत हा बघायला भेटतो. कारण शेतकरी बांधवांनी जेव्हा आपण बाग धरत असतो तेव्हा दररोज चकरा मारणं म्हणजे बागेत येणं आवश्यक आहे. बाग आपल्याला ज्यावेळेस आपण जास्तीत जास्त बागेत येऊ तर स्वतः झाडे आपल्याला बोलत असतं की मला किती पाणी हवं आहे आणि किती दिलं पाहिजे. शेतकरी बांधव हे प्रत्येक व्हिडिओत विचारत असतात की पाणी किती दिलं पाहिजे. हे नाही तर झाडाची कंडिशन बघून हे पाणी आपण ठरवत असतो. तसंच जमिनीचा म्हणजे जमीन कोणती आपली, जर काळी जमीन असेल तर पाणीचे प्रमाण हे कमी लागत असतं, हलकी जमीन असेल तर पाणी हे जास्त लागत असतं. त्यामुळे आपल्याला झाडाचे नियोजन बघायचे आणि पाणी किती लागतं त्यावरती आहे. नंतरचा विषय असा, फेब्रुवारी आणि मार्चमध्ये आपण फवारण्या कोणत्या घ्याव्या. यामध्ये आपण फवारणी घेत असताना तुम्हाला सांगितलं की फेब्रुवारीमध्ये कोणती फवारणी घ्यायला हवी, तर आपण 1 किलो युरिया, 30 ml Planoflex आणि त्यासोबत बोरॉन 300 ग्राम बोरॉन हे 100 लिटर पाण्यासाठी प्रमाण सांगत आहे मी तुम्हाला. ही फवारणी आपण फेब्रुवारीमध्ये घ्यावी. त्यानंतर मार्चमध्ये आपण दुसरी फवारणी म्हणजे पोटॅशियम नायट्रेट म्हणजे 13-0-45 झालं, 13-0-52 या घटकाचा वापर करून पोटॅशियम नायट्रेट आपण ही आणि त्यासोबत GA 4 ग्राम ही 100 लिटर पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगत आहे. GA जर इकडे तिकडे झालं तर आपल्याला नंतर प्रॉब्लेम उद्भवतात. त्यामुळे GA आपण घेत असताना 4 ग्राम हे 100 लिटरसाठी प्रमाण सांगितलेलं आहे, हे लक्षात घ्यावे. त्यानंतर मी जे तुम्हाला सांगत आहे की व्हरायटी कोणती लावावी, तर रंगपूर खुंट ही चांगली व्हरायटी, ही फायटोपथेराला म्हणजे जवळ येऊ देत नाही आणि दुसरी जी व्हरायटी ती फायटोपथेराला बळी पडते. ह्या रंगपूर खुंटमध्ये आपल्याला मालसुद्धा सेटिंगसुद्धा चांगली होते आणि उत्पन्नसुद्धा एकरी चांगली निघायला चांगली भेटते. आपलं जे पिवळेपणाचं कारण आहे मी तुम्हाला सांगितलं की खालून जी फायटोपथेरा नावाची बुरशी येते त्यामुळे आपलं झाड हे पिवळे पडत असते आणि आपण त्याला न्यूट्रिएंटची डिफिशियन्सी समजतो. त्यामुळे हे न्यूट्रिएंटची डिफिशियन्सी नसून हे आपलं खोड खंदणं आणि खोडावरती बोर्डो मिक्सचर म्हणजे बोर्डोची फवारणी झाडावरती पूर्ण बागेवरती सुद्धा बोर्डोची फवारणी करणं अत्यंत आवश्यक असतं. कारण की ज्यावेळेस आपली हीट ही तयार होत असते त्यामुळे आपल्याला बोर्डोची फवारणी घेणं आवश्यक असते. आणि नंतर शेतकरी बांधव म्हणतात यातलं जे आपलं तण आहे याचं नियंत्रण कसं करावं, तर तणनाशकाचा आपण वापर ऑगस्टपर्यंत करू शकतो. ऑगस्टच्या नंतर आपण याचा तणनाशकाचा वापर टाळावा, कारण की सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये फार हीट उष्णता ही बघायला भेटते आणि त्यात जर आपली तणनाशकाची उष्णता त्यामुळे जास्त उष्णता होते, त्यामुळे आपण ग्रास कटरचा वापरच्या साहाय्याने पूर्णपणे जे तण आहे ते पूर्णपणे कट करून घ्यावे. याचा सेंद्रिय कर्बसुद्धा तयार होतो. त्यामुळे आपल्याला जे ऑर्गॅनिक कार्बन आहे म्हणा ते पण आपल्या जमिनीतलं वाढत असतं. आणि जास्त जर आपल्याला तणाची समस्या असेल तर आपण एकदा यामध्ये आंतरपीक म्हणून तागाचे पीक घ्यावे आणि ते पीक पूर्णपणे इथं जमिनीत सोडू द्यावे. ऑर्गॅनिक कार्बन तर वाढतंच पण तणाचेही प्रमाण फार कमी होते. आता बोलायचा विषय आंतरपीक. आंतरपीक आपण पहिले 4 वर्ष आपण मोसंबीमध्ये आंतरपीक घेऊ शकतो. आंतरपीक कोणते घ्यावे? आपण कपाशी, मका यासारखे आंतरपीक या मोसंबीत चालत नाही. आपण यामध्ये चणा म्हणा, चणा, नंतर सोयाबीन यासारख्या म्हणजे जे लहान वर्गीय पिकं आहे हे आपण यामध्ये घेऊ शकतो. जे छोटे छोटे राहतात त्यांची हाईट कमी असते. कांदा वगैरे हे सुद्धा आपण मोसंबीत घेऊ शकतो. पण कापूस, मका यासारखे पिकं आपण आंतरपिकं म्हणून टाळावी, कारण की हे प्रमुख पिकं आहे, हे आपण लक्षात घ्यावे. आणि नंतर काही बागात आंब्या बहाराच्या तयारीत आपण जी दुसरी फवारणी सांगितली, त्यानंतर हीच फवारणी परत रिपीट करून आपण त्यात मायक्रोन्युट्रियंटचा वापर करावा. मिकनेल 32 झालं यासारखे किंवा वेगवेगळे जे मायक्रोन्युट्रियंट आपल्याला आहे, आपल्याला काही डिफिशियन्सी यात जाणवतात, जसे झिंकची डिफिशियन्सी म्हणा. झिंकची डिफिशियन्सी आपल्याला कशी दिसते, तर ज्या पानातल्या शिरा आहे पूर्णपणे आपल्याला शिरा या चमकत असतात, तेव्हा आपण समजून जायचं की झिंकची डिफिशियन्सी आहे, तेव्हा आपण झिंकचा वापर करून ती डिफिशियन्सी पूर्ण करावी. त्यानंतर ज्या बाकी डिफिशियन्सी म्हणा, ज्या बाकी जे सूक्ष्म अन्नद्रव्य याची सुद्धा डिफिशियन्सी तेवढी प्रादुर्भावात आपल्याला मोसंबीत बघायला भेटत नाही. पण NPKचा डोस आपण हा दरवर्षी वाढवत चालावा, कारण की आपलं झाड हे मोठं होत चालतं आणि त्यावरचं उत्पन्नही आपल्याला अधिक घेणं आहे, त्यामुळे झाडामध्ये स्टोरेज हे अत्यंत आवश्यक आहे. आणि पेस्टिंग, आपण मेन विषय बोलायचा आहे पेस्टिंगचा. आपण बाकी पिकांमध्ये पेस्टिंग हे करत असतो झाडांमध्ये. पेस्टिंग का करावी, तर कोणत्याही झाडाचं मी तुम्हाला मागेही बोललो होतो की खोड हे पोट असतं, त्यामुळे पोट दुरुस्त ठेवणे फार आवश्यक आहे, कारण की झाडाचा जो अपटेक आहे तो पोटातूनच होत असतो. त्यामुळे आपल्याला पेस्टिंग करणं अत्यंत आवश्यक आहे. पेस्टिंग आपण घरगुती मटेरियलचा वापर करून पेस्टिंग करू शकतो. चुना, मोरतूट, डाबरगोळी, हिंग, कापूर या इत्यादी साहित्य वापरून आपण पेस्टिंग ही करत असतो. पेस्टिंगचे फार वापर आपल्या म्हणजे जे आपल्या झाडाची लाईफ आहे ती पूर्णपणे वाढ आपल्याला यामध्ये पेस्टिंगमध्ये बघायला भेटते. आणि नंतर आंतरमशागत कोणती करावी, रोटावेटरच्या साहाय्याने जी पांढरी मुळी म्हणा ती तोडून घ्यावी. थोडी मोसंबीच्या मुळ्या ह्या वरतीच असतात, जेव्हा आपण पाणी देत असतो तर अति पाणी द्यावे नाही. जेव्हा आपण वॉटर सोल्युबल खतं देतो, सुरुवातीला आपण 19-19 देतो, तेव्हा आपण ड्रिपच्या साहाय्याने जास्तीत जास्त काळ पाणी चालू ठेवू नये, कारण की जे आपलं पाणी आहे पूर्णपणे खाली जातं, लिकेज होतं. मोसंबीच्या मुळ्या ह्या जास्तीत जास्त वरच्या थराला आपल्याला बागेत बघायला भेटतात. त्या साहाय्याने आपल्याला 6 किलो खत 19-19 हे देणं आवश्यक आहे. आणि आपली जी सेटिंग होत असते त्याला आपल्याला जी 100% फ्लावरिंग दिसते जानेवारीमध्ये ती पूर्णपणे टिकत नाही, त्यातला 1% जरी टिकला तरी ती सेटिंग ही भरपूर होत आहे. आणि ज्या झाडाला आपल्याला जास्त फळं ह्यावर्षी बघायला भेटतात ते झाड हे जास्त काळ टिकत नाही, हे आपल्या अनुभवावरून आपल्याला दिसले असेल. त्यामुळे ज्या झाडाला जास्त सेटिंग झालेली असेल तर आपण काही फळं त्यातली काढून टाकावी, कारण की ज्या झाडाला म्हणजे आपल्याला माहिती आहे कोणतंही झाड फळ केव्हा देतं की त्याला वाटतं की आपली लाईफ सायकल डिस्टर्ब झाली किंवा आपली जी नवीन येणारी पिढी आहे ती संपणार आहे, त्यावेळेस कोणतंही झाड आपल्याला फळ देणं सुरुवात करत असतं. त्यामुळे ज्या झाडाला अत्यंत म्हणजे जास्त फळं लागलेले त्यातले काही फळं आपल्याला नष्ट करणं आवश्यक आहे. आणि झाडावरती निरीक्षण करताना कोणकोणते रोग आपल्याला येतात यावरती आपल्याला लक्ष ठेवणं फार गरजेचं आहे. जेव्हा आपली गळ होते, ज्यावेळेस आपलं फळं असतं, फळाच्या या ज्या देठाला आहे काळा जर टिपका असेल तर तो आपल्या कोलेक्टिटम नावाची बुरशीचा आहे. त्यासाठी आपण वेळोवेळी कार्बेंडिझम, मॅन्कोझेब यासारख्या घटकांचा फवारणी घेणं आणि बुरशीनाशकांची फवारणी घेणं हे अत्यंत आवश्यक असते. मोसंबीमध्ये रोग कोणते येतात, तर अँथ्रॅकनोज येतो, सिट्रस कँकर नावाचा डिसीज येतो, म्हणजे सिट्रस पूर्णपणे फाटल्या जाते. सिट्रस कँकर, ॲफिडचंही सुद्धा प्रमाण आपल्याला बागेत जास्त बघायला भेटतं. आणि आपण जे सिट्रस कँकर आहे यासाठी काय वापरावं, बोर्डो मिक्सचर यासारख्या फवारणीचा वापर आपण यासाठी करू शकतो. आणि जे नंतर ॲफिड म्हणलं, ॲफिडचे सुद्धा आपल्याला नियंत्रण करणे फार आवश्यक असते. यामध्ये मिलीबगसुद्धा आपल्याला आढळून दिसतो, त्यामुळे वेळोवेळी स्प्रे घेणं हे अत्यंत आवश्यक असतं. आणि जे आपलं जे सेटिंग आहे, सेटिंग पूर्णपणे म्हणजे झाडाला जास्त सेटिंग होऊ देणे, काही फळं आपल्याला काढणे हे अत्यंत आवश्यक असते. आणि जेव्हा जानेवारी फेब्रुवारीमध्ये सेटिंग आपल्याला बघायला भेटते, त्यानंतर मेपर्यंत त्या फळाला आपल्याला साईज येत नाही. जेव्हाही वरच्या पावसाचा अंदाज होतो किंवा हवामानात चेंज होतो, त्यावेळेसच आपल्याला ते लिंबूची जी साईज आहे ती पूर्णपणे मोसंबीत साईजमध्ये वाढ ही बघायला भेटते. त्यामुळे डाळिंब बांधवधारकांनी या ज्या गोष्टी सांगितल्या आहे, वॉटर सोल्युबल खताच्या म्हणा, फवारणीच्या म्हणा, हे शेड्यूल जर टायमावर व्यवस्थित फॉलो केले तर आपल्याला मोसंबीत विक्रमी उत्पादन मिळवण्यास नक्कीच यश होईल. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगलं होतं. इथपर्यंत आला आहात तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ आपल्याला नंतरही पुढेही देत चालू. धन्यवाद.